नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. मनसे नेते माजी आमदार राजू दादा पाटील यांनी त्यांच्या कार्यकाळात पलावाजवळील सतीश पाटील यांच्या कुटुंबाचे असलेले महालक्ष्मी हॉटेल हे अनधिकृत आहे याची याचिका हायकोर्टात टाकली होती. याच दरम्यान कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सुद्धा हे हॉटेल अनधिकृत असल्याचे जाहीर केले होते. मात्र न्यायालयीन लढाई सुरू झाल्यानंतर
आज कोर्टाने दीपा सतीश पाटील कुटुंबाच्या बाजूने हा निकाल दिलेला आहे. दीपा सतीश पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेऊन हे सांगितले की आम्ही विकास कामांसाठी आमची जागा दिली होती, त्याबद्दल आम्हाला शासनाकडून आतापर्यंत कोणताही मोबदला मिळाला नाही. मात्र माजी आमदार यांनी केलेले आरोप चुकीचे होते. कोर्टाचा निर्णय आमच्या बाजूने आला आहे की जनहित याचिकेत या जनतेचा विकास कामात कुठेही अडथळा येत नसल्याचा उल्लेख निर्णयात केला आहे. माजी आमदार राजू पाटील यांच्यातर्फे जनहित याचिका करण्यात आली होती. ती सन्माननीय कोर्टाने जर निर्णय दिला असेल तर तो पडताळून पुन्हा आम्ही याचिका करण्याचा विचार करू. मात्र अद्याप ही कोर्टाची प्रत आम्हाला प्राप्त झालेली नाही, असे मत मनसेचे जिल्हा संघटक हर्षद पाटील यांनी व्यक्त केले. या प्रकरणी दीपा पाटील यांनी माहिती देत सांगितले की त्या म्हणाल्या, मनसे माजी आमदार राजू पाटील यांनी खटला दाखल केलेला होता की पलावा एक्सपेरिया मॉलच्या समोर जे महालक्ष्मी कृपा हॉटेल आहे ते अनधिकृत असून विकास कामांना अडथळा येतो अशी याचिका त्यांनी दाखल केली होती. त्यामुळे कोणत्याही विकास कामांना अडथळे येतात. आज 30-40 वर्ष झाले आहे. तिथे सिंगल लेनचा रस्ता होता, आज 4 लेनचा रस्ता झाला आहे. रस्त्यासाठी आमची जमीन गेली, त्या बदल्यात काही मोबदला मिळाला नाही आणि विकास कामांना अडथळा आलेला आहे. लोकांना अनधिकृत असे सांगतात, आम्हाला त्रास देतात. 2022लाही त्यांनी आमच्यावर केस केली होती, आमच्यावर आरोप लावले होते, तेव्हाही कोर्टाने केस फेटाळली, आजही फेटाळली. यावर मनसे जिल्हा संघटक यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, 2020 आणि त्यापूर्वी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने जे अनधिकृत बांधकामे केली आहेत त्या संदर्भात आदेश दिले होते की हे अनधिकृत असून 2022ला त्यापूर्वी माजी आमदार राजूदादा पाटील हे वारंवार पत्रव्यवहार करत होते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबरोबर सदर अनधिकृत बांधकामे घोषित केल्याप्रमाणे ते निकर्षित करावे आणि जे जमीन मालक आहे त्यांची जी जागा रोडमध्ये गेली आहे त्यांना ते योग्य मोबदला देऊन सदरची कारवाई करण्यात यावी. परंतु वारंवार पत्रव्यवहार करून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई KDMC कडून करण्यात आली नव्हती. त्यामुळे आम्ही KDMCने जी ऑर्डर दिलेली आहे त्यावर कोर्टाने याचिका दाखल केली होती की आपण KDMCला डायरेक्शन द्यावे आणि कारवाई करावी. आता आम्हाला समजले की सदर पिटिशन कोर्टाने ॲडमिट करून घेतलेली नाही, त्यामुळे ऑर्डर अद्याप आम्हाला मिळालेली नाही व मनसे पक्षातर्फे या प्रकरणी प्रतिक्रिया आल्या असून त्यावर पुढे काय होते पाहावे लागेल.
नाही, मुळात कसं आहे का 2020 साली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने लक्ष्मी हॉटेल आणि त्या इतर जे अनधिकृत बांधकाम आहेत त्या संदर्भात एक आदेश दिलेला होता का हे सर्व अनधिकृत आहेत म्हणून. तर 2020 आणि त्यापूर्वी देखील आदरणीय माजी आमदार राजूदादा पाटील हे वारंवार पत्रव्यवहार करत होते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबरोबर का सदर जी अनधिकृत बांधकाम आहेत हे तुम्ही घोषित केल्याप्रमाणे निष्कासित करावे आणि ज्यांची जे जमीन मालक आहेत त्यांची जी जागा या रोडमध्ये गेलेली आहे त्यांना योग्य तो मोबदला देऊन सदरची कारवाई करण्यात यावी. परंतु वारंवार तक्रार करूनही देखील कुठल्याही प्रकारची कारवाई KDMC कडनं करण्यात आली नव्हती. त्यामुळे आम्ही KDMCने जी ऑर्डर दिलेली आहे त्याच्या संदर्भात एक जनहित याचिका दाखल केली होती हायकोर्टामध्ये, माननीय हायकोर्टामध्ये, का आपण KDMC ला डायरेक्शन्स द्यावे का जे आपण ऑर्डर इश्यू केलेली आहे त्याप्रमाणे ती फॉलो करावी. आपल्यामार्फत आम्हाला आता समजण्यात आलं का सदर पिटिशन हायकोर्टाने ॲडमिट करून घेतलेली नाही आहे, त्याची ऑर्डर अद्यापही आम्हाला मिळालेली नाही आहे. ज्या वेळेला आम्हाला ती ऑर्डर मिळेल त्या बाबतीमध्ये आम्ही योग्य तो विचार करून पुढील कारवाई करू.
आज हॉटेल संदर्भामध्ये निकाल लागलेला आहे, नेमकं काय प्रकरण होतं आणि काय निकाल लागलाय आता?
मनसे आमदार माजी आमदार राजू पाटील यांनी खटला दाखल केलेला होता. की लोढा एव्हन पलावा एक्सप्रिया मॉलच्या समोर जे महालक्ष्मी कृपा हॉटेल आहे ते अनधिकृत म्हणून आहे आणि विकास कामाला अडथळे येतात अशी त्यांनी याचिका दाखल केलेली होती. पण मी बोलते की विकास कामाला कोणत्या याच्याने अडथळे येतात? आज 35-40 वर्ष झालं त्या वास्तूला. आज ती वास्तू 35-40 वर्ष असताना तिथे सिंगल लेनचा रस्ता होता, आज 4 लेनचा रस्ता झाला. त्या रस्त्यासाठी आमची जमीन गेली, त्याचा मोबदला नाही, काही नाही आणि आम्ही विकास कामाला कधी अडथळा आणलाही नाही. आणि हे लोक सांगतात अनधिकृत आहे वगैरे, आम्हाला त्रास देतात. 2022लाही त्यांनी तशीच आम्हाला केस केलेली, आमच्यावर आरोप लोटलेले, तेव्हाही केस फेटाळली, आजही कोर्टाने ती केस फेटाळलेली आहे.
राजू पटेलने हायकोर्टात याचिका दाखल केली होती, पण ते 22 तारखेचा निकाल त्याच्या विरोधात आला आणि तो आपल्या बाजूने दिलेला आहे.
काय नेमकं प्रकरण होतं हे सगळं?
कल्याण शिळफाटा रोडला जवळजवळ आमची 19 गुंठे जागा आम्ही दिलेली आहे. सर्वे नंबर 164, 65, 66, 210 आणि 211. तरी पण यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी यांनी या हॉटेलवर लक्ष ठेवून हे बेकायदेशीर हॉटेल आहे असं वगैरे तो दाखल करतो.
मग आज काय निकाल लागलाय काय?
आता हायकोर्टाचा निकाल लागला आहे ना काम आमच्या शेतकऱ्याच्या बाजूने.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.